काय सांगू का?
हा.
आम्ही मांजरीला एक पिल्लू झालंय.
काय जाऊ तिकडे?
खरं ना?
बाकी आहे त्यो.
नाही, खरं झालंय.
मग आता फोन कराव.
मम्मीला बोल.
दे बर. बर.
तू काय करायला?
मी काही नाही.
हा?
काही नाही.
कोणाच्या ध्यान लावलास?
सरच्या मोबाईल.
हा?
सरच्या.
सरच्या?
हा.
मी लय वेळ झाला लावतो, एकदा मिस call आलता, पर तुला उचलणारच नाही कोणी.
फोन ह्याच मोबाईलवर?
हा, याच्यावरच.
बर.
पाहिजे ना, कपडे दिले का पाठवून?
हो.
बर.
काय बघायचं करते?
घरचं आता.
घरचा.
हम्म. तू काय करायला?
मी काय नाही, बसलोय.
अभ्यास कर जा सार्थक.
हा.
जे म्हणे ते तुला घेऊन देते, पण तू अभ्यास कर.
बर.
हो. अभ्यास केला तर सगळे येत असेल, आता काही नाही.
हा.
हा.
हा ना.
इकडे तिकडे हिंडत जाऊ नको हा कुठं. हा? इतकं बारीक आवाज कोण काढायला?
असंच.
असंच तरी. हम्म?
निघत आहे.
निघत आहे व्हय.
हम्म.
बर. मग
पप्पा आले का?
नाही अजून, पप्पाला उशीर होते, 7-8 वाजता ते.
तिकडे आहे का पाऊस?
हा, पाऊस यायला ना.
तिकडे आहे का?
पाऊस ज्या दिवशी कपडे धुशील का त्या दिवशी पाऊस असला की कंपरच्या पाण्यात कपडे पिळायचे. हा.
काय आला?
ते पाऊस असल्यावर कंपरच्या पाण्यात कपडे पिळायचे.
ओला आहे ना मधी?
नाही रे.
हम्म.
पाऊस ज्या समजा तुम्ही कपडे जर धुतले, हम्म?
हम्म.
आज पाऊस यायचा आकार दिसला का, आबळ ते आलं का, तर मग थोडे हे असलं का तर मग ह्याच्यात टाकायचे कंबड मध्ये आणि वाळू घालायचे कपडे पिळून.
बर.
हो.
श्रावणी कुठे?
आ?
श्रावणी.
आहे ना, आता चालेल ट्युशन.
बर.
व्हिडिओ call केलास का काय?
हम्म.
उचलते श्रावणी.